नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर आजचा विषय कसो हा माहिती आहे, आज हा देवदिवाळी म्हणजे आमच्याकडे मोठी दिवाळी अशी म्हणतात. शहरातल्या लोकांना माहिती नसतात देवदिवाळी म्हणजे, म्हणजे असता माहिती, कारण गावी सगळ्यांनी केलेलं असतात हा. पण मुंबई गेल्यावर ह्या मुंबईच्या धाकधुकीच्या जीवनात म्हणजे लक्षात येत नाही पटकन. मोठं सण असलो की म्हणजे मोठं हे असला की लक्षात येतं की उद्या हा उद्या दिवाळी आहे बाबा, उद्या गणेश चतुर्थी असा. तर ते हे लक्षात राहत नाही. विषय जाऊ दे, आपण भलतीकडेच चालला. तर आजचा विषय कसा माहिती आहे, तर आमच्याकडे देवदिवाळी म्हणजे मोठी दिवाळी साजरी केली जाते. म्हणजे एका पाणवठ्याच्या ठिकाणी जाऊन जेवण वगैरे करून आणि तिकडे वाघ पिटाळलो जातं. हां, वाघ म्हणजे तो खरोवालो वाघ नाही हा, तर वाघ म्हणजे एक असं पोरगो हे करतात किंवा एक असं माणूस हे करतात हे करतात त्याका हळद पिंजर लावून त्याच्या गळ्यात असे वडे बांधून त्याका असं धावडवलं जातं आणि त्याच्या पाटणा सात आठ दहा एक पोर जे कोण असतील म्हणजे ज्याची इच्छा असतात ते त्याच्या पाटणा धावत जातात. आणि म्हणजे अशी एक आमच्या कोकणातली प्रथा की आम्ही वाघ पिटाळलो आणि मग तो वाघ तिकडे पुढे जाता आणि तिकडे म्हणजे पुढे एक देवस्थान आहे, तिकडे ते नैवेद्य ठेवून येतं आणि तो नैवेद्य ठेवून पोरगो इलो की मग इकडे आमच्या इकडे जेवका सुरुवात करतात. तर असं एका ठिकाणी असं पाणवठ्याच्या ठिकाणी असं जेवण केलं जातं. तर ती आमच्या गावाची प्रथा मी तुमका आज मी दाखवणार आहे. तर ती तुम्ही नक्की बघा, आवडली तर like करा, share करा आणि subscribe पण करा. चला तर मग आता आपण जाऊया पुढे. बघा इकडे आम्ही पावसाळ्यात हे करतात ते हे शंकरे फंकरे बसले आहेत आणि तिकडे आग लावल्याने आम्ही आता चाललोय तिकडे, बघूया चला. जरा इकडे साफसफाई करू लागूया आणि नंतर मग पुढची व्हिडिओ पुढे करूया. तर लहान असताना आम्ही पण असे होतो, म्हणजे बॅट बॉल वगैरे घेऊन येऊ, हे पण बॉल घेऊन येतात पण बॅट विसरलेत. आता बोलतात आहे काहीतरी दांडोच होते या आणि ते आता दांडान घेणार का अरण्या काहीतरी काय आहे त्या दळ्यात ना. आणि ह्या पाणी याच्यासाठी आणलेला आपला जेवणासाठी, जेवणासाठी आणि पिण्यासाठी. नाही तर तुम्ही बोलशाल तर एवढा घाण पाणी जेवणाक वापरतास की काय, तर असो विषय नाही. तर ह्या जेवणासाठी ह्या आणलेला ह्यो आमचो शारंग. देवांका पाण्यान धुवून वगैरे सगळा साफसफाई केली जाता आणि वाडीतले सगळे जमून जेवणाची तयारी करतात. तर वाडीतल्या एका पाणवठ्याच्या ठिकाणी असे सगळेजण एकत्र येऊन म्हणजे तिकडे देव असतात जो काही, तर त्या देवाची स्वच्छता करून साफसफाई करून तिकडे पूजा अर्चा केली जातात. आणि तर एका साईड का चुली मांडून त्याच्यावर दोन टोप ठेवलेले होते, अर्थातच डाळीका आणि भातासाठी. तर हे आमचे आचारी जेवणाक केलेली होती सुरुवात. तर म्हटलं आपण पण थोडंसं हातभार लावूया कामाका.
तर माका दिलाने काम हे बघा, ही शिर्डी तोडून दिला नाही आणि हे ह्यो सगळं पातेरो जमा करूचो, म्हणजे जेव बसणाऱ्यांसाठी जागा साफ करूची. तर आता मी जागा थोडीशी साफ करते, काम केल्यासारखं दाखवते आणि दुसऱ्या कामाक लागते. भीती वाटतं खाली काहीतरी जनावर वगैरे असतात तिथे. तर आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार यांना माहिती दिला ना दिनेश प्रभू, तर दिलेल्या माहितीनुसार की वड्यांची चूल वेगळी करूची असतात. तर इकडे वड्यांची चुला झारो आणि इकडे आणून ठेवलेली आहे. आता बघूया कधी पीठ आणतात आणि इकडे कधी सुरुवात करतात ते. तर गावकऱ्यांनी इकडे मनोभावे पूजेक सुरुवात केलेली होती. तर इकडे ह्या साईड का वड्यांच्या पिठाची तयारी चालू होती, म्हणजे थोडेफार वडे बनवले जातात.
भाऊ तुझी कोयती भोपळ्याक लागत नाही, ती झाडाक काय लागणार?
नमस्कार अतुल.
काय खातं काय?
हे का प्रसादी खातो आता.
परसादी खोबरा
हा, पूजा आली ना, त्याची प्रसादी. आज गवळदेव आहे आमचा.
गवळदेव माहिती सांगाय तरी.
हा, माहिती मी आता काय सांगू,
हम्म सांग काय ती गवळदेव कित्या करतात?
तुला काय ती माहिती असेल तर सांग.
माका माहिती की तुका माहिती असं तू मोठो की मी मोठो जाणतो तू.
जाणकार जाणकार माणसाकडनं घे ना मा- माहिती. जाणकार माहिती.
हा ना ना गवळदेव कित्या करतात सांग माहिती. नाही तुका माहिती नाही
काढतो.
काय दा
गवळदेव कित्या करतात?
त्या पीठ काय लागणार घे जरा.
घेतलंय त्यांचं.
वर्षभर मग वाघ येता नाही ना.
हा वर्षभर वाघ येता नाही म्हणून. आणि वाघ कोण बनणार हा?
अशी परंपरा आसामवर.
हा <laughs>
मोंडो बाबू, मोंडो बाबू वाघ. ए मोंड्या, ए मोंड्याक बोलून या मोंड्याक.
ह्यो पण एकदा होतो माका आठवता.
वाघ येता नाही म्हणून त्याच्या नावानं आम्ही निवेद करतो.
अच्छा
तो वाघ येत त्याका करणार का?
तरी पण येतात. देवांची पूजा बिजा झाली आणि आता इकडे हे बघा इकडे चाय केला आणि जेवण करण्यासाठी इकडे भाताचं टोप ठेवलेलं आणि तिकडे दोन ठेवलेले आहेत टोप.
काय तू आपणच बडबडता काय तो?
काय म्हणता राजा, ह्यो गवळदेव कित्या करतात?
काय पी गवळदेव गेला ना.
गवळदेव कित्या करतात सांग.
गवळदेव म्हणजे
आधी चाय पिता आहो, नंतर सांगता.
हां हां त्याच्या मागचं कारण काय?
मोठी दिवाळी ना,
कारण काय त्याच्या मागचा?
थोरली दिवाळी म्हणतात ती.
थोरली दिवाळी.
ठीक आहे.
तर हे बघा, हे एवढे मोठे दोन टोप म्हणजे ह्या आमचं सामान सगळा वाडीचाच हा, म्हणजे वाडीतला चौकातरी सामान टोप वगैरे घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे इकडे आग लावलेली होती, म्हणजे पातेरो दाखवलेलो होतो. आणि तिकडे मी थोडंसं पातेरो तो बघा जमा केलेलो हा. आणि आता आम्ही तेव्हा काय करू माहिती आहे, आम्ही इकडे येऊ, पाणी तेव्हा चांगला असा आणि इकडे पेवत राहू, म्हणजे उडी मारू. तेव्हा घाण कोण कसली म्हणा लहान असताना. आत्ताचे पोरगे काय, आत्ताचे पोरगे बॅट घेऊन गेले. आम्ही त्याच्यानंतर पेवून बिवून झाल्यानंतर मग आम्ही खेळोक जाऊ. तर असं विषय असा. तर लाकूड बघा केवढा लावलेला आता. <laughs> जेवण संपात, बनवून संपात, तरी पण संपत नाही लाकूड जुळून. इलाच बागेत ना मग मग काय डुकरा पिटाळून इला. होय तर नैवेद्य असतो तर आधी सकाळीच इलं असतं असतं समजला ना. राजू डोळं बघ कसं मारता. <laughs> मार तेव्हा माहिती आहे ना आपण पेव होते. आता हे पोर इले ते डायरेक्ट खेळोक गेले.
वाघ येतो वाघ आता.
वाघ अजून आमचो येऊचो. हे बघा हे तांदूळ, इकडे भोपळ्याची भाजी,
ए गोल फिर फाडिया, गोल फिर असो.
तुझ्या अंगाची आग होता देव पुसताना.
हे दोघे जण खोबरा किसूक बसल्यात. हे आमचे मोठे माणूस कोण नाही.
हा टमाटे कापूचे ते नंतर कापू, आधी बटाटे खाऊ बटाटे.
बोलव इकडे जरा ये खोबरा किसो.
हम्म
रस्त्याच्या पलीकडे लाव जरा.
तू बोलशील तेवढा चांगला, बोल किती बोलू वाटत तेवढा.
तर सगळे इलेले आहेत. सगळे म्हणजे अजून वाडीतले पोर येऊच्यात आणि ते येणार आणि त्याच्यानंतर मग म्हणजे अजून जेवणा का टाईम हा, तोपर्यंत इकडे तिकडे असेच लोक टाइमपास करीत असतात. आणि मी तुमका आजू माझ्या मागचं नाही परिसर बघा, म्हणजे थोडा जंगल टाईपच आहे, तेवढंसं एवढंसं छोटंसं भाग आहे, तिकडे जाळी वगैरे आहेत. तर गवळदेवाची अशी आमच्याकडे तयारी आणि कार्यक्रम केलो जातात. तुमच्याकडे काय बोलतात तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे गवळदेव बोलतात. आणि आता इकडे ह्या साईड का दाखवते तुमका, ही बघा चूल, इकडे आणि चूल. आता इकडे वडे करूक सुरुवात करतील. तर वडे करूची चूल एक वेगळी असते, त्याच्या मागचं कारण काय आपल्याला माहिती नाही. त्या चुलींच्या म्हणजे त्या चुलींपासून ह्या चुली म्हणजे अंतर जास्त असतं, म्हणजे थोडं काय माहिती काय कारण आता मागं पण माहिती नाही कित्या करतात ते लांब. तर आता तुमका माहिती विचारते मी एका जाणत्या माणसाका, जाणतो माणूस पाहिलो तो बघा.
चालता रे टाकी चावून किती जातात उडवून त्याच्यात कोण बघता मग.
तो ये का
तर इकडे नैवेद्याची तयारी चालू आहे. नैवेद्य काढलेलं सगळ्या देवांका एकत्र गवळदेवापासून. आणि इकडे गावकऱ्यां नैवेद्य दाखवूक चालू केला नव्हती. नैवेद्य दाखवून झालो होतो. आणि आता ह्यो सगळं हेचो म्हणजे मंडळी का सगळे इलेले वाडीत तांकां सगळ्यांचा जेवण ह्या सगळा. तर मी तुमका आता ही परंपरा कित्या आणि का ही केली जाता ती मी तुमका सांगते. तर आज हा दीपा अमावस्या तुमका मगाशी सांगितलं आहे मी. तर त्या दीपा अमावस्येका गवळदेव म्हणून म्हणजे गवळदेव एक हे असतं, म्हणजे एका पाणवठ्याच्या ठिकाणी त्या देवाची केलेली असतात, स्थापना केली असता. तिच्या गवळदेव म्हणजे गोवर्धन I think असं माका पण तेवढा माहिती नाही. तर त्या देवाका निवेद वगैरे दाखवून म्हणजे आता लोकांची नुकतीच कामं झालेली असतात, भात कापणी किंवा नाचणी वगैरे सगळी, तर ती कामं झालेली असतात. लोकं इकडे रानावनात जातात किंवा गुरा रानावनात जातात. तर त्या सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी म्हणून त्या ग गोवर्धन देवाका म्हणजे गवळदेवा गवळदेवाका निवेद दाखवलो जाता. आणि निवेद दाखवून एक पोरगो असता, त्या पोरग्याक वाघ बनवतात, म्हणजे त्याच्या अंगावर हळद पिंजर असे म्हणजे वाघासारखे पट्टे वगैरे ओढतात. आणि त्याच्या गळ्यात हे घालतात का आपले वडे करतात, निवेदासाठी वडे केलेले जातात, ते वडे घालतात आणि त्याका पिटाळतात, म्हणजे त्याका वाघ म्हणून समजून असं पिटाळतात. आणि त्याच्या पाटणा आठ दहा पोरं जी कोण पोरं असतात ती त्याच्या पाटणा धावत जातात आणि त्याका म्हणजे वाघ समजून असे हाकवीत असतात. तर ही अशी आमची परंपरा असते. आणि दीपा अमा अमावस्येचं एक सांगते तुमका की ह्या दिवशी कोकणात म्हणजे आमच्या इकडे सगळीकडे असतात माका वाटतं, पण बैलांका म्हणजे आंबोळे असतात ते घालतात करून आणि त्यांच्या शिंगांका कलर वगैरे करून अशी ही दीप अमावस्या केली जातात. तर तर ह्यो आमचो आज वाघ बनता
कर अरे वाडी ठेवतात ना, बाहेर वाडी ठेवता ना.
आणि त्याच्या गळ्यात हे असे हे घातलेले आहेत,
आज म्हणते मी
वडे घातलेले आहेत वडे.
आंघोळ केला ना त्यांनी.
आणि हे पोर सगळे आता त्याका पिटा येणार.
केलाच नव्हतं म्हणून तुका सांगत होता.
सगळ्यांच्या हातात एक एक असं एक नैवेद्य दिलेलो आता. आणि आता सगळे असे धावत जाणार त्याच्या पाटणा.
चले संभव तांब्या. माझ्या जेवणावर काढलंस ना तू त्यांच्या पाटणा जा परात घे.
हो
येत नाही ए काय आकडे बापसाडे बघून गोकडे
घे एक एक निवेद घे.
हे आकडे ठेवू.
चला
असे धावशे ना मस्त पैकी
जोरात धावा, बोमटत सुट्टा बोमटत. तर आता हे पूर्ण असे गोल ह्या साईड का असे निवेद ठेवणार. आणि गण्या तू ठेवू नको, हे थोडे गण्या तू इकडनं चल, हे इकडनं जाऊ दे. गणो तिकडनं जाता.
हे असे पूर्ण गोल असे निवेद ठेवले जातात. हे बघा, ह्यो आता हा एक ठेवला नाही ह्या साईड का, हे बघा. आणि आता अशा थोड्या थोड्या अंतरावर असे निवेद ठेवतात आणि मग शेवटचा निवेद तो पुढे जो पोरगो गणू आमचो तो घेऊन धावणार. अच्छा हां, हे बघा, हा पण एक ठेवलेलो हा. हां, तर अशा प्रकारे गोल ठेवले जातात. अडकले वाटतं. आधी तोड काठी तोड.
ठेवून
हे बारके नको रे त्यांका, मला इमरात ना आणि धावक जमणार नाही.
तुझ्याकडे पण
हे बघा, ही सगळी फलटण. हे बघा, इकडे एक निवेद ठेवला नाही. अरे वडे पडतात.
घेऊन ये मग.
तर हे तो पुढचो वाघ हा आणि त्याका पिटा होता ते बघा असे ह्या साईड का. मी आता पाटणा जाते गाडी घेऊन. हा थांब थांब उलटो त्याचा नको, चल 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 चल, पळा पळा पळा, वाघाक पिटाळा मेला. तर ह्यो आमचो वाघ एकदम बॉडी बिल्डर. तर अशा प्रकारे हळू धावा हळू धावा पडशाल. बोमटत नाही तुम्ही, बोमटत नाही. आ धुळीली धुळीली धुळीली. अशा प्रकारे हे बघा, जवळजवळ एक किलोमीटर भर पळत जायचा असता आणि इकडे पुढे जाऊन आता तिकडे तो निवेद दाखवणार आणि निवेद दाखवून इल्यावर तिकडे मग तो वाघ आमच्या त्या तळ्यात उडी मारणार. तळ्यात उडी मारल्यावर मग जेवक सुरुवात. तर असो विषय आमच्या इकडचा, आमची परंपरा, गावची परंपरा, कोकणची परंपरा, प्रथा परंपरा, रूढी परंपरा जे काय असतील ते असे दरवर्षी चालू असतात. तर हे आता त्याच्या गळ्यातले वडे काढून घेणार. तर अशा प्रकारे वाघ पिटाणे चालू असतात आणि हे त्याच्या गळ्यातले आता वडे काढून घेतात. हे बघा. आणि आता हे इकडे पुढे जाऊन ह्या साईड का जाऊन इकडे निवेद दाखवणार. आणि हे आमचे फंटर जिंकलास की हरलास? तर अशा प्रकारे आता हे तिकडे निवेद दाखवणार. मी आता जायत नाही निवेद दाखवू का. तर हे आता पोर आमच्या वाडीतले मोठे पोर खेळून इले आहेत आणि आता ते जेवका जातील. वाघ तिकडे गेलो आणि हे सगळे आता इकडे जेवक बसलेत. हे डॉगेश भाय, डॉगेश आणि डॉगिन, आणि हे इकडे असे सगळे एका एका साईडने जेवक बसलेत. मला डाळ वाढला नाही, मुद्दाम वाढला नाही की त्या जेवक सुरुवात करशाल म्हणून तू. <laughs> बोल काय त्या. हम्म हे बघ, डाळीवालो ब डाळीवालो बसलेलो आपण, डाळ वाढीत नाही की आता तुम्ही जेवशाल म्हणून. <laughs> तर हे इकडे सगळे बच्चे पार्टी. पदो काय अरे हा दाखवलंय ते का, दाखवलंय ते का मग अशी.
आम्ही गवळ देव गेला जेव का
हो त्यांना आधीच पाणी संपवलं आणि जेवणार काय तो. तर अशा प्रकारे आता तो वाघ इलो की इकडे वाढूक सुरुवात करणार आणि मग जेवका सुरुवात करणार. तर असो असता आमचो गवळ देव आणि अशी कोकणची प्रथा. हा <laughs> हाय हाय येऊन डरकाळी पोडला की मग जेवक सुरुवात ना.
मोठी डळकाई खोडी देता वाघा मोठो बावीस नकाचो हा मोठो मग नका मोठी.
बावीस नकाचो असे नका पण असतात. हं. ह्यो बघा, ह्यो वाघ इलो आता इकडनं आणि आता इकडनं उडी मारतील. <laughs> दमले धावत यांना उडी मारला आणि आता इकडे जेवका सुरुवात. तर असं आमची परंपरा असता, गावची परंपरा, रूढी परंपरा. आणि आता इकडे जेवका सुरुवात करणार. ह्यो वाघ येता इकडनं पेवता आणि ते त्याच्या पाठचे पोर सगळे. वाघ दमलो रे, हळू ये हळू ये हळू ये. जेवढं दाखवलंय तर तुमका आवडला असतात, आवडला तर नक्की लाईक करा, इकडे तिकडे शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.